नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. नामदेव लक्ष्मण ढसाळ हे मराठी कवी, विचारवंत, दलित साहित्यात परिवर्तन घडवणारे लेखक आणि दलित चळवळीतील एक नेते होते. नामदेव ढसाळ यांचा जन्म 15 February 1949 रोजी पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील पूर या खेड्यात झाला. मुंबईतील गोलपिठा या वेश्यावस्ती असलेल्या भागातील झोपडपट्ट्यांमध्ये त्यांचे बालपण गेले. नामदेव ढसाळांनी मुंबईमध्ये अनेक वर्षे टॅक्सी चालवली. ढसाळांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा प्रभाव होता. त्यांनी काव्य, गद्य, वृत्तपत्रातील स्तंभलेखन यातून डॉक्टर आंबेडकरांचे क्रांतिकारी विचार मांडले. त्यांच्या क्रांतिकारी साहित्याची दखल जागतिक पातळीवर देखील घेतली गेली. 1973 मध्ये नामदेव ढसाळ यांचा पहिला कविता संग्रह गोलपिठा प्रकाशित झाला. मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलवले हा माओवादी विचारांवर आधारित, तर प्रियदर्शनी हा त्यांचा इंदिरा गांधी यांच्याविषयीचा कविता संग्रह आहे. तसेच खेळ हा शृंगारिक कवितांचा संग्रह आहे. नामदेव ढसाळ यांनी साहित्याच्या माध्यमातून दलितांच्या व्यथा वेदना प्रसिद्धी केल्या. महाराष्ट्र आणि भारताला प्रभावित करणाऱ्या दलित पॅन्थर या आक्रमक संघटनेचे ते संस्थापक अध्यक्ष होते. या संघटनेवर अमेरिकेतील ब्लॅक पॅन्थर चळवळीचा प्रभाव होता. नामदेव ढसाळ आयुष्याची शेवटची अनेक वर्षे मायथेनिया ग्रॅव्हिज या दुर्धर आजाराने ग्रसित होते. याशिवाय त्यांना कॅन्सरचा आजारही जडला होता. 15 जानेवारी 2014 रोजी पहाटे 4च्या सुमारास त्यांचे निधन झाले. ते 64 वर्षांचे होते. sant sevalal maharaj हे भारतीय समाज सुधारक होते. शूर लढवय्या गोर राजवंशी बंजारा या समाजातील प्रख्यात सद्गुरू होते. sevalal महाराजांचे श्री क्षेत्र रुईगड येथे निधन झाले. महाराष्ट्र राज्यातील वाशिम जिल्ह्यातील पोहरागड येथे त्यांची समाधी आजही जगदंबेच्या मंदिराशेजारी आहे. आध्यात्मिक आणि समाज प्रबोधनातून समाजाला दिशा देण्याचे कार्य त्यांनी केले. sant sevalal maharaj हे थोर मानवतावादी संत होते. मानवी कल्याणासाठी त्यांनी सर्वदूर मानवता, पर्यावरण रक्षण, गोरक्षकचा संदेश दिला. महाराष्ट्र आणि तेलंगणा राज्यात sant sevalal maharaj यांची जयंती शासन स्तरावर साजरी केली जाते. समाजातील अनिष्ट रूढी व शोषणाविरुद्ध त्यांनी आपल्या वाणीतून प्रहार चढवून सामाजिक सुधारणांसाठी आग्रही भूमिका घेतली. P. B. Sawant हे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते. मुंबई विद्यापीठातून कायद्याची पदवी प्राप्त केल्यानंतर सावंत यांनी सुरुवातीला मुंबई उच्च न्यायालयात आणि नंतर सर्वोच्च न्यायालयात वकिली करण्यास सुरुवात केली. 1973 मध्ये त्यांना मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आले. त्यांच्या उल्लेखनीय कामांपैकी जून 1982 मध्ये झालेल्या एअर इंडिया विमान अपघाताची चौकशी होती. 1989 मध्ये त्यांना सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आले. 1995 मध्ये निवृत्त झाल्यापासून ते सार्वजनिक कार्यात सक्रिय होते. 1 सप्टेंबर 2003 रोजी महाराष्ट्र सरकारच्या 4 मंत्र्यांवरील भ्रष्टाचाराच्या आरोपांची चौकशी करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या आयोगाचे अध्यक्षपद सावंत यांनी भूषवले. त्यांनी 23 फेब्रुवारी 2005 रोजी आपला अहवाल सादर केला, ज्यामध्ये नवाब मलिक, पद्मसिंग पाटील आणि सुरेश जैन यांना दोषी ठरवण्यात आले होते, परंतु विजयकुमार गावित यांना निर्दोष ठरवण्यात आले. त्यामुळे सुरेश जैन व नवाब मलिक या 2 राज्यमंत्रींना आपला राजीनामा दिला. P. B. Sawant यांचे सोमवार 15 February रोजी सकाळी 9:30 वाजता निधन झाले. वयाच्या 91व्या वर्षी राहत्या घरी त्यांनी शेवटचा श्वास घेतला. मिर्झा असदुल्ला खान गालिब एक प्रसिद्ध फारसी आणि उर्दू कवी होते. ते सुधारक वृत्तीचे, सर्व धर्मांना समान मानणारे, कलेचे आसक्त रसिक व्यक्ती होते. गालिब केवळ 4 वर्षांचे असताना त्यांचे आई वडील वारले म्हणून आजोबा आणि काकांनी त्यांचे पालनपोषण केले. लहानपणी त्यांनी इस्लामचे धडे घेतले, फारसी भाषा शिकली. गालिब यांनी कधीच कोणताही उद्योगधंदा केला नाही. मित्रांच्या आणि नातेवाईकांच्या सहाऱ्याने ते राहत राहिले. त्यांना स्वतःला प्रसिद्धी मिळवण्याची गरज वाटली नाही. उत्तर मोगल काळातील राजांच्या किंवा उमरावांच्या दरबारी जाणेही त्यांना आवडत नसे. ते म्हणत, माझ्या कविता माझ्या मृत्यूनंतरही अजरामर राहणार असल्याने माझे नाव आपोआपच सर्वत्र पसरणार आहे. गालिबच्या काव्यावर मीर आणि आमिर खुसरो यांच्या रचनांचा प्रभाव होता. साहित्य निर्मिती करताना केवळ चौकट मोडून चालत नाही, त्यात तितकी ताकदही असावी लागते. गालिबने परंपरेला नाविन्याची झालर लावली, अभिजात सौंदर्याची बूज राखायला शिकवले. घराण्यातच सैनिकी पार्श्वभूमी असल्याने गालिबमध्ये बंडखोरीचे बीज होते. गॅलिलिओचा जन्म 15 February 1564 रोजी झाला. त्याच वर्षी विलियम शेक्सपियर ही जन्माला आला होता आणि मायकल अँजिलो मरण पावला होता. गॅलिलिओच्या 7 भावंडांपैकी तो सगळ्यात मोठा. त्याचे वडील मोठे संगीतकार होते. त्यांनीच त्याला स्वतंत्रपणे विचार करायला शिकवले. 1604 साली त्याला अवकाशात एक नवीन उज्ज्वल तारा दिसला. 1609 साली त्यांनी कुठल्याशा उपकरणाविषयी एक दंतकथेऐवजी एक अफवा ऐकली होती. कोणीतरी नळकांड्यात भिंग बसवून ते उपकरण बनवले होते. त्यातून दूरवरच्या बोटी खूप स्पष्टपणे दिसत. या दुर्बिणीविषयीच्या अनेक कथा प्रसिद्ध होत्या. गॅलिलिओला वाटले की याच दुर्बिणीतून आपण समुद्राच्या बोटीऐवजी जर आकाशातले ग्रहतारे निहाळले तर. आणि गॅलिलिओने ती दुर्बीण आकाशाकडे फक्त वळवली आणि सर्व विज्ञानाचा, खगोलशास्त्राचा इतिहासच बदलला.
या दुर्बिणीतून त्याने चंद्रावरचे डोंगर आणि ज्वालामुखी बघितले. 1610 साली गुरुचे निरीक्षण करून त्याभोवती फिरणारे चंद्र शोधून काढले. शुक्रतारा आणि त्याच्या कला यांचाही त्याने अभ्यास केला. या सगळ्या शोधांवर मग त्याने दी स्टोरी मेसेंजर हे पुस्तकही लिहिले. गुरुभोवतीचे चंद्र बघून चंद्र हे काही फक्त पृथ्वीलाच नाहीत, त्यामुळे पृथ्वी ही काही या विश्वात केंद्रस्थानी मानण्याचे कारण नाही आणि कोपर्निकसचे म्हणणे बरोबर असले पाहिजे असे त्याचे ठाम मत झाले. या पुस्तकामुळे गॅलिलिओ चक्क रातोरात हिरो बनला. पण या दुर्बिणीतून दिसणाऱ्या चंद्रावरचे पर्वत, डाग आणि इतरही गोष्टी या खऱ्या नसून दिशाभूल करणाऱ्या आहेत असेच चर्च म्हणायला लागले व गॅलिलिओ विरुद्ध खटला चालू झाला. अरिस्टॉटलच्या सिद्धांताच्या विरुद्ध अशा अनेक गोष्टी गॅलिलिओ दुर्बिणीतून पाहू लागल्यामुळे तो काहीतरी जादूटोणा करून लोकांना भुलवतो असा समज निर्माण झाला. त्याच्या शोधांमुळे अरिस्टॉटलच्या समर्थकात खळबळ माजली. आपल्या सिद्धांतावर गॅलिलिओने लिहिलेल्या पुस्तकावर पोपने बंदी घालून त्याला चौकशी समोर खेचले. 6 महिन्याच्या खटल्यानंतर 22 जून 1633 रोजी जवळपास अंधत्व आलेल्या गॅलिलिओने पुन्हा एकदा हार मानली. एखाद्या अपराध्याप्रमाणे वागणूक देऊन त्याला कैदेत ठेवले गेले. या बंदिवासात असताना त्याने ट्रू न्यू सायन्सेस हे पुस्तक लिहिले आणि ते गुप्तपणे हॉलंडमध्ये प्रकाशित केले. वयाच्या 78व्या वर्षी गॅलिलिओचे निधन झाले. अखेरची 5 वर्षे त्याला अंधत्व आले होते. विज्ञानाचे मेकॅनिक्स या विषयाचा गॅलिलिओ जनक समजला जातो.